मेघवाडी पोलिसांची मोठी कामगिरी, अवैध शस्त्र आणि रोख रक्कमसह आरोपी जेरबंद. मुंबई मेघवाडी पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत अवैध शस्त्रास्त्रांची तस्करी करणाऱ्या गुन्हेगाराला जेरबंद केले आहे. या कारवाईत पोलिसांनी दोन देशी बनावटीची पिस्तुले, सहा जिवंत काडतुसे आणि दहा लाख रुपयांची रोख रक्कम जप्त केली आहे. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गौस मोहिद्दीन सय्यद उर्फ इम्रान उर्फ इम्मा हा रामगड जोगेश्वरी पूर्व येथे शस्त्र विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार मेघवाडी पोलीस ठाण्याच्या गुंडाविरोधी पथकाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून आरोपीला रात्री दहा वाजण्याच्या सुमारास ताब्यात घेतले. संशयिताची झडती घेतली असता त्याच्या बॅगेत एका स्टीलच्या बॉक्समध्ये दोन देशी बनावटीच्या पिस्तुलांसह जिवंत काडतूस आणि दहा लाख रुपयांची रोख रक्कम आढळली. आरोपीविरुद्ध भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक दोन हजार एक एकशे चोवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास पथकात पुढील अधिकारी व कर्मचारी सहभागी होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघ, पोलीस उपनिरीक्षक सावंत, पोलीस माने, पोलीस बागुल, पोलीस माने, त्याचबरोबर काटकर, पोलीस भिंगारदिवे हे या पथकात सहभागी होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.